नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भारतीय परंपरेनुसार प्राचीन काळापासून शरीराच्या काही भागांना मालिश करण्यात येते, जसे हात, पाय, कमर, नाभी. अर्थातच बेंबीच्या ठिकाणी जर आपण मसाज केली ना तर आपल्याला अनेक फायदे मिळतात. कारण परंपरेनुसार सांगण्यात आले आहे की नाभीमध्ये जर आपण तेल टाकले ना तर आपली नर्वस सिस्टीम अधिक योग्य आणि संतुलित राहण्यास मदत होते. इतकेच नाही तर बेली बटनमध्ये तेलाने मसाज केल्याने बाहेर व शरीराच्या आतून देखील बरेच फायदे आपल्या शरीराला मिळतात. तसेच नाभीच्या ठिकाणी मळ देखील जमा होत नाही. आयुर्वेदानुसार नाभीमध्ये जर आपण तेल टाकले तर पोटातील विकार कमी होतात, पोटातील दुखणे कमी होते. तसेच मोहरीच्या तेलामध्ये आल्याचा रस किंवा किस टाकून हे बेंबीमध्ये जर आपण सोडले ना तर यामुळे पोटात होणारी मळमळ, उलटी व ब्लोटिंगसारख्या समस्या देखील बऱ्या होण्यास मदत होते. व तिळाचे तेल जर तुम्ही नाभीमध्ये टाकले तर यामुळे पोटाचा वाढलेला घेर तसेच हट्टी चरबी, जी दाट साचलेली चरबी आहे, ही देखील हळूहळू निघून जाण्यास मदत होते व यामुळे पोटाचा वाढलेला घेर कमी होऊन वजन कमी होण्यास मदत होते. आयुर्वेदानुसार शरीराचे चक्र हे नाभीपासूनच सुरू होते. यामुळेच आपल्या शरीराचे संतुलन राखण्यासाठी नाभीमध्ये तेल टाकणे ही खूप महत्त्वपूर्ण ठरते. जर तुम्ही बदामाच्या तेलाचा वापर केला यामुळे त्वचेचे आरोग्य संतुलित राहते. जसे पिंपल्स होणे, डाग येणे, स्किन ड्राय पडणे, ओठ फाटणे यासारख्या समस्या यामुळे निघून जातात. तसेच त्वचेला एक नॅचरल चमक येते व डोके देखील यामुळे शांत राहते. व मोहरीच्या तेलामध्ये मेथीचे दाणे टाकून हे गरम करून गाळून थंड केलेले तेल जर तुम्ही नाभीमध्ये ठेवले तर यामुळे गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा कमरदुखीसारखा त्रास निघून जाण्यास मदत होते. आणि जर आपली त्वचा कोरडी पडली असेल तर यासाठी नारळाचे तेल म्हणजेच कोकोनट ऑइल, खोबरेल तेल हे तेल आपल्या नाभीमध्ये सोडायचे आहे. यामुळे कोरडी पडलेली त्वचा मऊ मुलायम तर होतेच, परंतु यावर अधिक चमक वाढते व स्किन अगदी नॅचरल आणि सुंदर दिसते. आणि पोटातील दुखणे कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, कमरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी यासारखा त्रास कमी करण्यासाठी तुम्ही ऑलिव्ह ऑइलचा देखील वापर करू शकतात. व डोळ्यांची दृष्टी वाढावी, केसांच्या समस्या ज्या आहेत त्या पूर्णपणे बऱ्या व्हाव्यात यासाठी प्लेन मोहरीचे तेल रात्री झोपण्यापूर्वी आपल्या नाभीमध्ये सोडावे. तसेच तूप लावले की रूप येते अशी म्हण आपण ऐकूनच आहात, तर हे खरेच शक्य आहे का? तर हो, हे खरेच शक्य आहे. जर तुम्ही नाभीमध्ये रात्री झोपण्यापूर्वी साजूक तूप देखील टाकले तर यामुळे स्किन टाईट होते व रंग उजळतो. बऱ्याच जणांचे सतत ओठ फाटत असतात तर हा त्रास देखील निघून जातो. ओठ नरम मुलायम होतात. आणि शरीरात जर पोषक तत्वांची कमतरता असेल तरी देखील केसांच्या व त्वचेच्या समस्या निर्माण होतात. तर नाभीमध्ये जर तुम्ही तूप टाकत गेलात तर यामुळे शरीराला पोषक तत्व मिळून त्वचा व केसांच्या समस्या निघून जातात. कारण यामध्ये व्हिटॅमिन बी असते, जे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरते. आणि दररोज रात्री जर आपण नाभीमध्ये तूप टाकत गेलो तर यामुळे केस मजबूत होतात, चमकदार होतात, लांबसडक होतात व त्वचा देखील सुंदर होते. तसेच बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर हा त्रास देखील यामुळे निघून जातो. पचनक्रिया सुधारते. आणि नाभीमध्ये जर तुम्ही तेल लावले तर यामुळे गुडघेदुखीचा त्रास देखील निघून जातो. स्नायू बळकट होतात, शरीराला ऊर्जा मिळते. एका दिवसात आपल्याला हजारो कॅलरीची गरज असते, ऊर्जेची गरज असते. आणि इतकी ऊर्जा जर आपल्या शरीरात नसेल किंवा आपण घेतली नाही, मिळाली नाही तर यामुळे थकवा जाणवतो. आणि यामुळेच जर तुम्ही तूप किंवा तेल नाभीमध्ये रात्री सोडत गेलात तर न थकता सर्व कामे आपोआप आपण करतो. आणि मासिक पाळीत जर मुलींना त्रास होत असेल तर अशा वेळी देखील तुपाची धार नाभीमध्ये धरावी. यामुळे देखील नक्कीच सकारात्मक परिणाम दिसून येतो व पाळीचे दिवस सहजतेने निघून जातात. तर याप्रमाणे येथे मी दाखवले आहे त्याप्रमाणे गव्हाचे पीठ ज्याप्रमाणे आपण पोळीसाठी मळतो त्याप्रमाणे मळून घ्या व नाभीभोवती याप्रमाणे चक्राकार ठेवून यामध्ये तुपाची किंवा तेलाची धार धरा. म्हणजे आपले जे दुखणे असेल, ज्या काही समस्या असतील त्या निघून जाण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साध्या सोप्या परंतु घरगुती आयुर्वेदिक टिप्स. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.